जिल्हाअंतर्गत व आंतरजिल्हा बदल्या 2025 आज 12 सप्टेंबरची बदली अपडेट, कार्यमुक्ती आदेश व आंतरजिल्हा बदल्या या दोन विषयावर या ठिकाणी आपण बोलणार आहोत. पहिले या ठिकाणी पाहूया कार्यमुक्ती आदेश बद्दल. जिल्हांतर्गत बदली झालेल्या शिक्षकांना लवकरात लवकर कार्यमुक्ती आदेश मिळणार. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेची सविचार सभा आज दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी, म्हणजे काल 11 सप्टेंबर 2025 रोजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब कुलदीप जंगम साहेब यांच्या कार्यालयात पार पडली. त्यामध्ये प्रामुख्याने इतर विषयासोबत बदली कार्यमुक्ती आदेश बाबत चर्चा करण्यात आली. जिल्हांतर्गत बदलीमुळे काही शाळावर एक शिक्षक तर काही शाळा या शिक्षक विना राहणार आहेत. म्हणजेच हा प्रत्येक जिल्हा परिषदचा प्रश्न उपस्थित असल्यामुळं जिल्हांतर्गत बदलीमुळे काही शाळावर एक शिक्षक तर काही शाळा या शिक्षक विना राहणार आहेत. हा गंभीर प्रश्न सोडवण्याबाबत वर्कआउट सुरू असल्याने सन्माननीय कुलदीप जंगम साहेब यांनी सांगितले, यातून मार्ग निघाल्यानंतर लगेच बदली झालेल्या सर्व शिक्षकांना कार्यमुक्ती आदेश देण्यात येतील, असे आश्वासन सन्माननीय कुलदीप जंगम साहेब यांनी दिले. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटना. ही जरी बातमी सोलापूर जिल्हा परिषदची असली तर बाकीचे जिल्हा परिषद देखील कार्यमुक्ती आदेश देण्याचे बाकी असतील, ते देखील लवकरात लवकर या एक दोन दिवसात देखील देतील. सर्वांना 100% कार्यमुक्तीचे आदेश मिळणार आहेत. थोडं मागे पुढे होऊ शकते, परंतु 100% सर्वांना कार्यमुक्तीचे आदेश मिळणार आहेत. आता या ठिकाणी आपण आंतरजिल्हा बदलीबद्दल बोलूया. शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सुरू करा, अन्यथा राज्यस्तरीय आंदोलन. प्रहार शिक्षक संघटनेने ग्रामविकास मंत्र्यांना निवेदन दिलेले आहे. राज्यातील झेडपीचे 12,000 शिक्षक बदली प्रतीक्षेत. मागील 3 वर्षापासून बदली प्रक्रिया रखडली आहे. मागण्यांच्या सहानुभूतीचा विचार करून शासनाने आंतरजिल्हा बदली प्रक्रिया तात्काळ सुरू न केल्यास आंतरजिल्हा बदली प्रतीक्षेतील 12,000 शिक्षकांवर न्याय हक्कासाठी संघटनेच्या वतीने राज्यस्तरीय आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. जिल्हा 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 विभाग राज्यस्तरीय आंदोलन करण्यात येईल. महेश ठाकरे, म्हणजे याची जबाबदारी बघा, आंतरजिल्हा बदलीची जबाबदारी संघटनेने उचललेली आहे. महेश ठाकरे, राज्याध्यक्ष, प्रहार शिक्षक संघटना. मागील 3 वर्षापासून आंतरजिल्हा बदली प्रक्रिया शासन स्तरावर रखडल्याने आंतरजिल्हा बदली प्रतीक्षेत 12,000 शिक्षकांमध्ये चांगला रोष निर्माण झाला आहे. म्हणजेच आंतरजिल्हा बदलीसाठी आपल्याला या ठिकाणी सर्वांनी एकत्र येणे गरजेचे आहे, कारण त्यांनी ऑनलाईन पोर्टलवर बघा, आपण जर ऑनलाईन पोर्टलवर गेलो असता त्या ठिकाणी आंतरजिल्हा बदली टॅब होती, ती देखील त्यातून काढून टाकण्यात आलेली आहे. त्यामुळे संघटनेद्वारे का होईना आपल्याला निवेदन देणे आपल्याला आवश्यक आहे. सर्वांनी एकजूट होणे आवश्यक आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.